नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सारंगची झाली आता जेलमधून सुटका, पण शिवानीला ठोकणार पोलीस आता बेड्या. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता सारंगला तुम्हाला माहीतच असेल की खोट्या खुनाच्या आरोपामध्ये अटक केलेलं असतं आणि त्याच्यामुळे बिचाऱ्या सारंगवरती खूप सारे चुकीचे असे अन्याय देखील झालेले असतात. पण तरी देखील सारंग हा न्यायाच्या बाजूने असतो आणि सारंगला माहीत असतं की आपली काही चूक नाही, तर आपण घाबरण्यासारखं काही कारण देखील नाही आहे. त्याच्यामुळे सारंग कधी देखील घाबरलेला नसतोच, कारण की सारंगला वाटत असतं की मी जे केलंच नाही त्याची शिक्षा मला का भोगावी लागत आहे. तर एकीकडे सावलीचा देखील सारंगवरती पूर्णपणे विश्वास असतो की सारंगने काही केलेलंच नसणार आहे. पण त्यावेळेस मात्र आदित्य आणि पारू देखील सारंगच्या मदतीला धावून येत असतात, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि अहिल्यादेवी किर्लोस्करने देखील सारंगसाठी जो वकील शोधलेला असतो ते देखील एक नंबर असतात. पण त्यांना देखील माहीत असतं की जर आता सारंगला सोडवायचं आहे तर त्याच्यासाठी काही ना काही पुरावे आपल्याला हवे आहेत, पण ते पुरावे अजिबात देखील आपल्याला अजूनपर्यंत भेटले नाही, तर सारंगला आता कशा प्रकारे आपण सोडवणार. तर एकीकडे आता शिवानीने बिनधडक आता आपल्या सावलीला सांगितलेलं असतं की जर तुला वाटत असेल की सारंग जेलमधून बाहेर यावा तर त्यासाठी सारंगला मला द्यावं लागेल तुला. तर त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून मात्र सावलीला धक्का बसलेला असतो, कारण की सावलीला आता तिच्या सौभाग्यावरती पूर्णपणे प्रश्न उभा राहिलेला असतो आणि तिला एकच पर्याय असतो की एकतर ती सारंगला सुखरूपपणे जेलच्या बाहेर तरी आणेल किंवा ह्या शिवानीच्या ताब्यामध्ये सारंगला तरी द्यावं लागेल, दोन्हीपैकी एक काम तिला करावं लागणार असतं. पण बिचाऱ्या सावलीच्या पाठीमागे आता पारू आदित्य असतात, त्याच्यामुळे तिला देखील घाबरण्याचं कारण नसतं असं ते देखील सांगतात आणि त्यांचं ऐकून ती देखील आता घाबरत नसते आणि म्हणत असते की काही जरी झालं तरी मी घाबरणार नाही, कारण की तुम्ही माझ्यासोबत आहे. तर एकीकडे शिवानीने आता ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की मी सावलीला चांगल्या प्रकारे फसवलेली आहे, त्याच्यामुळे सावली लवकरात लवकर आता माझं म्हणणं ऐकेल आणि सारंगला माझ्या ताब्यामध्ये देईल आणि मी आता असा पुढे फासा टाकणार आहे की सारंग जेलमधून बाहेर येणारच नाही, कारण की सावलीने अजूनपर्यंत मला परवानगी दिलेली नाही. तर एकीकडे शिवानीने आता खूप सारे पैसे दिलेले असतात आणि वकिलाला सांगितलेलं असतं की सारंगला काही केल्या जामीन भेटली नाही पाहिजे. तर कोर्टाची आता सुनावणी असते, त्यामध्ये तुम्ही बघसालच की बिचाऱ्या सारंगने काही चूक केलेली नसते तरी देखील त्याला शिक्षा होत असते, कारण की सारंगकडून एकच मिस्टेक झालेली असते की सारंग त्या मुलीला वाचवण्यासाठी गेलेला असतो, पण सारंगचे फिंगरप्रिंट सगळे काही तिच्या बॉडीला लागलेले असते. त्यामुळे पोलिसांना देखील वाटत असतं की सगळं काही गुन्हा हा सारंगनेच केलेला आहे, पण बिचाऱ्या सारंगची यामध्ये काही देखील चूक नसते, तुम्हाला देखील चांगल्याच प्रकारे माहीत झालेलं असेल. पण आता सारंग तरी करणार काय, कारण की सारंगला आता काही देखील बोलता देखील येत नसतं आणि काही सारंगचं ऐकून देखील कोणी घेत नसतं. तर एकीकडे आता सावली, आदित्य, पारू हे सगळेजण मिळून पुरावे शोधत असतात की त्यांना ठोस पुरावे हवे असतात, कारण की त्यांना काही जरी केलं तरी सारंगला सोडवायचा असतो. त्याच्यासाठी मात्र हे सगळेजण पुरावे अशा प्रकारे शोधत असतात की त्यांना वाटतं की एकदा का पुरावे भेटले की मग ह्या शिवानीला काय सोडणार नाहीत, कारण की ह्या शिवानीनेच काहीतरी खूप मोठा कुटाणा केलेला असतो. आणि मित्रांनो, किर्लोस्करांना देखील उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागे मात्र ही शिवानीच असते आणि मेंदळ्यांना देखील उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागे ही शिवानीच असते. तर या सगळ्यांना मदत करणारी ही ऐश्वर्याला आता देखील लवकरात लवकर तिच्या देखील पापाचा घडा भरणारच आहे मित्रांनो. पण आता तुम्हाला माहीत आहे का, एवढे सगळं सारंगसोबत घडत असतं चुकीचं, कारण की या सगळ्याच्या पाठीमागे सारंगचीच फॅमिली असते. कारण की तुम्हाला माहीत आहे का, ऐश्वर्याने सगळं काय आता ह्या शिवानीला सांगितलेलं असतं. आणि मित्रांनो, ही ज्यावेळेस मात्र आता शिवानी असं बोलत असते की तो खून कोण केला हे तिला देखील माहीत नसतं, पण कोर्टामध्ये सारंगच्या नावावरती केस गेलेली असते, त्याच्यामुळे सगळेजण सारंगला दोषी ठरवत असतात. पण तुम्ही पुढे बघसाल की ह्या सगळ्या खुनाचा पाडा मात्र ह्या शिवानीकडे आणि ऐश्वर्याकडे वळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, ज्यावेळेस आपल्या सारंगची सुखरूपरित्या सुटका होईल त्याच्यानंतर मात्र ह्या शिवानीला आणि ह्या ऐश्वर्याला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. तर भेटूया संपूर्ण अपडेटमध्ये उद्या सकाळी. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिवाळीच्या बोनससाठी खूप सारे प्रोडक्ट दिलेले आहेत, तर नक्की क्लिक करा आणि फ्लिपकार्ट, ॲमेझॉन आणि मंत्रा सगळीकडे जाऊन व्हिजिट करा, कारण की तुमच्यासाठी खूप कमी किमतीमध्ये सगळ्या काही भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.